अहो हे आमचा ईशा लय हुशार आहे बघा, सारखं पहिल्या नंबरात असतोय. I I मला ना या वर्षी स्कॉलरशिप मिळाली, मी तालुक्यात नाही जिल्ह्यात पहिला आलोय. होय गुमाय, आमच्या ईशा लय हुशार आहे, पहिल्यापासून टॉपमध्ये आहे. मला ना सरांनी नवीन कपडे, ड्रेस, वह्या, पुस्तकं सगळं नवीन दिलं. हो हो, माझी स्कॉलरशिप पैसे अकाउंटला जमा झाले बँकेत. होय गुमाय, आमचा ईशा लयच हुशार आहे, तुम्हाला सांगतो, लयच गुणाचं बाळ आहे. नाही तर पुढचा आमचा आशा पहिलीत पहिला आला, दुसरीत दुसरा आला, तिसरीत तिसरा, चौथीत चौथा, पाचवीत पाचवा, सहावीत सहावा, सातवीत सातवा, नववीत नापास झाला होता. आता दहावीत बसेला काय जरा ते पुन्हा खावा. आहे आहे आपल्या दादानं का नाही आज बी शाळा बुडविली, तर शकून लागला सोबत शेजारच्या गावात जाता बघ पिक्चर बघायला शाळा बुडवून. होय गो बाय, माझ्या कानावर आले पूर्ण शाळाच बुडवायला लागले. हा, त्याचं बघते आल्यावर आहे आई जेवायला काय केलंय? हं? मला भूक लागली. ये गं बाई, ये, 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 ये. आपलं नाव अशोक, आपल्याला सगळे शोक. मी आहे दहावीला. आपलं काय, अभ्यास केला तर केला, नाहीतर बोलत गेला. आपण त्याला घाबरत नाही. आपण दादा माणूस, वर्गात दादा माणूस, आपण अजिबात घाबरत नाही, मला भेटत नाही. मला कुणी किती मारा अशा त्याला अशा अशा. अरे ए, ए, अरे तू मला मारते? अगं मी दहावीला आहे, दहावीला तू मला मारते? हा मला मुर्द्या दहावीला म्हणून सांगतोस बरं का? करतोस का अभ्यास? का पडतो पारधा पुस्तकावर? हा लिहितात का? का वाचतोच का बरं? हा कुठले सुटलं मोबाईल बघ, टी व्ही बघ. अरे तुला वह्या घेऊन दिल्या, पुस्तकं घेऊन दिली, ते ट्युशन लावून दिली, अजून काय करायला पाहिजे आहे बापा? हा कर अभ्यास. ए आयो, तुला सांगितलं का नाही, दहावीचं वर्ष म्हणजे लय खर्चाचं वर्ष असते बघ. ए बाबा, मी असं ऐकलंय दहावीचं वर्ष म्हणजे अभ्यासाचं वर्ष असते, लय जीव लावून अभ्यास करावा लागतोय. अभ्यास करायचा ते पोरांनी, विद्यार्थ्यांनी, आणि खर्च करायचा पालकांनी. बाबा कसला खर्च कमाय, अजून तुला काय लागतंय? मला लॉक टेबल घ्यायचा आहे. ऑन लॉक टेबल घ्यायला मला तीनशे रुपये दे. हे बाबा कसलं असते टेबल, आणि तुझ्या नुसतं टेबल बी नाही का? हां अगं हे लॉक टेबल म्हणजे एक पुस्तक असतं, ते घ्यावं लागतं, ते नाही घेतलं दहावीला बसू देत नाही. हे बाबा, अरे त्यांनी गेल्यापासून लय तारंबळ आहे बघ, पैसे बी नाहीत आपल्याजवळ, कसं करायचं? तारंबळ आहे ना ती तुझी आहे, मला माहित नाही, पैसे दे नाहीतर मी चाललोय, मला नाही शिकायचं. ए असे ए ए थांब थांब थांब, जाऊ नको. हे बघ तीनशे ठेवतो बाजारासाठी, जा घेऊन जा, माझी बघते पुन्हा चांगला बघून टेबल घे, मी बरं आण, हिच्या कामाला आहे. हा जा जा ना जा. मित्रांनो, हा अशोक शाळेत चालला. तुला माहिती आहे, दहावीला लॉकटेबल लागत नाही, पण अशोक उडानटप्पू मुलांच्या संगतीत असतो. त्याचा एक मित्र आहे शकुनी आगलावे. हा दहावी नापास आहे. दोन तीन वारा केला, पास झाला नाही. आज एकच काम आहे, शाळेच्या बाहेर थांबायचं, गेटच्या बाहेर, आत येत नाही, बाहेर थांबायचं. आणि शाळा भरताना, शाळा सुटताना बरोबर येणार टायमिंग बघून. आणि मग मुलांना त्रास दे, मुलींना त्रास दे, वेण्यावर मुलींच्या दप्तर घे, मुलांना छेड. असा उडानटप्पू मुलगा आहे. अनेक व्यसनांनी ग्रस्त आहे तो. आणि हा आहे अशोकचा मित्र. अशोक शाळेत चाललेला आहे, दप्तर वगैरे घेऊन. शकुनी चौकामध्ये उभाच आहे शाळेच्या गेटच्या बाजूला. अशोक मित्रा, दोस्ता, कुठे निघालायस? शकुनी, हा शाळेत चाललोय मित्रा, दप्तर दिसत नाही का तुला? शाळेत चाललोय मी. आणि बघ, तू सांगितलेली मी आयडिया केली. आईकडून आईकडून लॉकटेबलला म्हणून हे तीनशे रुपये आणले. आता सांग काय करायचं? अशोक मित्रा, दोस्ता, तीनशे रुपये काय, मज्जाच मज्जा. चल ऐश करू. ऐश, ऐश म्हणजे ऐश म्हणजे काय असते? अशोक, मी आहे ना मित्र तुझा, हं? मी आहे ना मित्र, चल. शकुनी.